13 जुलै 1985चा दिवस शनिवार होता. लंडनच्या वेम्बले स्टेडियम बाहेर लाईव्ह एड या म्युझिक इव्हेंटसाठी हजारोंच्या संख्येने संगीतप्रेमी जमले होते. रॉक आणि पॉप म्युझिकमधले Dire Straits, U2, David Bowie, The Who, Elvis Costello, Paul McCartney असे दिग्गज या कॉन्सर्टला परफॉर्म करणार होते. त्यात अजून एक रॉक बँड परफॉर्म करणार होता, ज्याचं नाव होतं queen. या बँडचं लीड सिंगर फ्रेडी मर्क्युरी स्टेजवर आला. त्यासोबतच इतर member Brian May, Roger Taylor, John Deacon तयार झाले. एवढ्यात फ्रेडी मर्क्युरी पियानोवर बसला. त्याने आपल्या Bohemian Rhapsody या गाण्याची सुरुवात केली. जशी त्याने पियानोची पहिली की वाजवली तसा जमलेल्या सगळ्या पब्लिकच्या आवाजाने अक्षरशः भूकंप यायचा बाकी होता. स्टेडियम अक्षरशः दणाणून उठलं होतं आणि तेवढ्यात फ्रेडी मर्क्युरी गाऊ लागला. एक काळ होता की याच फ्रेडी मर्क्युरीची क्रेज मायकल जॅक्सनपेक्षा सुद्धा जास्त होती. त्याच्या गाण्यांनी संपूर्ण जगाला अक्षरशः वेड लावलं. विशेष म्हणजे rockstar फ्रेडी मर्क्युरी चक्क भारतीय होता. आज या फ्रेडी मर्क्युरीचा इतिहास जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर पारसी धर्माची सध्याची लोकसंख्या केवळ लाख दीड लाखांच्या आसपास, म्हणजे पाहायला गेलं तर कोटींच्या लोकसंख्येत पारसी लोक पोहोचली सुद्धा नसतील. तरीही जागतिक पातळीवर आपली छाप सोडणारी अजरामर व्यक्तिमत्व या धर्माने जगाला दिली. या टाटा कुटुंब, Ardeshir Godrej, field marshal Sam Manekshaw, Dadabhai Naoroji, Dinshaw Petit आणि होमी भाभा असे अनेक जगप्रसिद्ध व्यक्ती आले. यामध्ये प्रामुख्याने घेतलं जाणारं नाव म्हणजे फ्रेडी मर्क्युरी. आता अशा ब्रिटिश नावामुळे तुम्ही गोंधळून जाल, पण त्याचं मूळ नाव होतं फारुख बुलसारा. मग त्याचं फ्रेडी मर्क्युरी हे नाव कसं आलं याची स्टोरी पुढे सांगते. तर फ्रेडीचा जन्म तसं टांझानियामधल्या झांझिबारमध्ये झाला होता, पण ते मूळचे भारतीय पारशी होते. आईचं नाव जेर आणि वडिलांचं नाव बोमी बुलसारा. त्याची एक बहीण सुद्धा होती जिचं नाव होतं कश्मीरा. त्यांचं मूळ गाव गुजरातमधलं वलसाड, पण वडिलांच्या जॉबमुळे ते टांझानियाला शिफ्ट झाले होते. पण फ्रेडीच्या जन्मानंतर त्याला भारतात पाठवण्यात आलं आणि भारतातच त्याच्या संगीताचा खरा प्रवास सुरू झाला. वयाच्या 7व्या वर्षी फ्रेडी पियानो वाजवायला शिकला. त्यानंतर 1954 साली फ्रेडीला साताऱ्यातल्या पाचगणीमधल्या सेंट पीटर स्कूलमध्ये धाडण्यात आलं. म्युझिक सोबतच त्याला स्टॅम्प गोळा करण्याची सुद्धा आवड होती. शाळेत वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्याने the hectics हा रॉक बँड तयार केला. तो शाळेतच स्वतःला फ्रेडी म्हणून घ्यायचा. या फ्रेडीची एक विशेष गोष्ट म्हणजे तो 4 ऑक्टेव्हमध्ये गायचा. ही गळ्यातली सगळ्यात हाय व्होकल रेंज असते. एकंदरीतच संगीताची आवड फ्रेडीला भारतातच लागली होती. यानंतर 1964 दरम्यान त्याचं कुटुंब इंग्लंडला निघालं. थोडेफार पैसे कमवण्यासाठी फ्रेडी हेथ्रो एअरपोर्टला काम करायला लागला. इथेच त्याची भेट ड्रमर रॉजर टेलर सोबत झाली. रॉजरला रॉक म्युझिकची प्रचंड आवड, त्यामुळे 1969 मध्ये दोघेही व्रेकेज नावाच्या बँडमध्ये सामील झाले आणि नंतर त्यांच्या जोडीला गिटारिस्ट ब्रायन मे आणि बेस गिटारिस्ट जॉन डिकन आले आणि त्यांनी एक नवीन बँड सुरू केला ज्याचं नाव होतं स्माईल.
पण स्माईल नाव सुद्धा जास्त काळ टिकू शकलं नाही आणि अखेर फ्रेडीने आपल्या बँडचं नाव queen करून घेतलं. यासोबतच त्याने स्वतःचं अधिकृत असलेलं फारुख बुलसारा हे नाव बदलून फ्रेडी मर्क्युरी करून घेतलं. 80च्या दशकात त्यांचा पहिला अल्बम आला. यानंतर त्यांचा बँड युरोपमध्ये चांगलाच गाजायला लागला. मोठाले साऊंड सिस्टीम, लाईट्स, पायरोटेक्निक्स, आगळे वेगळे कॉस्ट्युम्स एखादा थिएट्रिकल एक्सपिरियन्स देणारे असायचे. त्याची Bohemian Rhapsody, Killer Queen, We Will Rock You, Somebody to Love, Don't Stop Me Now, We Are the Champions, Who Wants to Be Live Forever ही गाणी तर इतकी गाजली की आजही ती सगळ्यांच्या मुखात आहेत. फ्रेडीने लिहिलेलं आणि गायलेलं Bohemian Rhapsody हे गाणं म्युझिक इंडस्ट्रीमधलं आजपर्यंतचं सर्वोत्कृष्ट गाणं म्हणून गणलं जातं. त्यांची क्रेज प्रचंड वाढली होती. कोट्यावधीच्या संख्येने त्यांचे अल्बम विकले जात होते. queen बँड एक ब्रँड म्युझिक सेन्सेशन झालं होतं. पण असंही सांगितलं जातं की फ्रेडी मर्क्युरी समलैंगिक होता. त्याची मेरी ऑस्टिन नावाची गर्लफ्रेंड होती, पण तिच्यासोबत बिनसल्यामुळे तो त्याचा हेअर ड्रेसर जिम हटन सोबत रिलेशनशिपमध्ये आला आणि आपण समलैंगिक असल्याचं त्याने जग जाहीर केलं. पण या व्यतिरिक्त त्याची अजूनही रिलेशनशिप्स होती. परिणामी 1987 साली फ्रेडी मर्क्युरीला एड्सचं निदान झालं. यानंतर तो आजारी राहायला लागला आणि इतर बँड मेंबर्स कॉन्सर्ट सुरूच ठेवत होते. ऑक्टोबर 1986ला त्याने बँडसोबत मॅजिक टूरवरचा शेवटचा शो केला. अशातच 24 नोव्हेंबर 1991 रोजी केन्सिंग्टन इथल्या राहत्या घरी त्याचं निधन झालं. आपल्या निधनापर्यंत त्याने 8 मिलियन युरो डोनेट केले होते. यानंतर त्याच्या बँड मेंबर्सनी एड्सबाबत जनजागृती व्हावी यासाठी the mercury Phoenix trust सुरू केलं. यासोबतच freddie mercury tribute concert देखील केल्या. पण मुळात फ्रेडी मर्क्युरी भारतीय होता हे आजपर्यंत फार कमी लोकांना माहिती आहे. आपलं करिअर करण्यासाठी त्याला ब्रिटिश व्हावं लागलं, पण तरीही इतिहास भविष्यातही त्याच्या रेकॉर्ड्स आणि गाण्यांचा गौरव करेल तेव्हा त्यात भारताचंही योगदान असेल, कारण याच भारताने त्याला रॉक म्युझिकचा अनभिषिक्त सम्राट बनवलं होतं. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.